वंदोनिया तव पदांबुज देवराया, वैराग्य भक्ती मज द्या प्रभुदेवराया. ज्या साधना घडविले महादेवराया, ते प्रेम साधन घडो मज देवराया, ते प्रेम साधन घडो मज देवराया. सर्वज्ञ श्री चक्रधर. खरं तर कालच भाषण करणार होतो, कारण थोडासा वेळ होता, आज जास्त वेळ आहे. पाहून म्हणणं, तयारी करून म्हणणं हे वेगळं होतं थोडंसं. आणि एकदम अचानक जर बोलायला सांगितलं तर काय बोलावं हेच सुचत नाही. तर असो, काल विरोज दादा म्हटले होते की तुम्हाला चान्स देऊ, खरंच त्यांनी चान्स दिला, त्यांचे मी धन्यवाद मानतो. तर दरवर्षीप्रमाणे संपन्न होत असलेली ही शारदीय व्याख्यानमाला आणि या शारदीय व्याख्यानमालेला आज 20 वर्ष पूर्ण होऊन 21व्या वर्षात ही शारदीय व्याख्यानमाला पदार्पण करण्यात आलेली आहे. माणसांचे वाढदिवस होत असतात आणि तसा या शारदीय व्याख्यानमालेचा सुद्धा वाढदिवस आहे. ही शारदीय व्याख्यानमाला 21 वर्षाची झालेली आहे. माणसाला जन्म आहे, पुन्हा मृत्यूही आहे, पण या शारदीय व्याख्यानमालेला मृत्यू नाही. जशी ही शारदीय व्याख्यानमाला चालत आलेली आहे, तशी पुढे चालूच राहणार आहे. कधीही या शारदीय व्याख्यानमालेला अंत नाही, अशी ही शारदीय व्याख्यानमाला, शरद ऋतूमध्ये येणारी ही शारदीय व्याख्यानमाला, त्यामुळे या शारदीय व्याख्यानमालेला शारदीय व्याख्यानमाला असं हे नाव पडलेलं आहे. शास्त्रीजींनी प्रस्तावना त्यावेळेसच सांगितलं होतं, शारदीय व्याख्यानमालेला शारदीय व्याख्यानमाला का म्हणावं, आणि हे पण सांगितलं होतं की ही शारदीय व्याख्यानमाला कशासाठी सुरू केलेली आहे, कशासाठी चालू केलेली आहे, तर नवनवीन वक्ते तयार होण्यासाठी ही शारदीय व्याख्यानमाला चालू केलेली आहे. कारण इथं आल्यानंतर जे आपण तयारी करून येत असतो त्याचे आपण वेगळं बोलत असतो, जे पाठ करतो ते आपण वेगळं बोलत असतो.
तर या संपूर्ण शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मामाजी आणि येथे उपस्थित सर्व संत महंत, भिक्षुक वासनिक आणि बालगोपाल. तर बोलायचं म्हटलं तर खूप काही आहे. ज्या सर्वज्ञांनी 800 वर्षापूर्वी हा समाज घडवला, या समाजाची अंधश्रद्धा दूर केली, तीच परंपरा आज चालत आलेली आहे. सर्वज्ञांच्या वेळी हा समाज अज्ञानाने भरलेला होता, अंधकाराने भरलेला होता. पण जसा जसा त्या गोष्टीमध्ये नवीनता यायला लागली, तसा तसा हा समाज अज्ञानापासून, अंधकारापासून दूर होत गेला. तर ज्या सर्वज्ञांचे विचार प्रत्येकाच्या मनामनात रुजलेले आहे, जो सर्वज्ञांचा आचार, जो सर्वज्ञांचा विचार आहे, पहिले सर्वज्ञांनी तो आचार आपल्याला करून दाखवलेला आहे, मग नंतर सांगितलेला आहे. आपण काय करतो, पहिले सांगतो मग नंतर करून दाखवतो. तसं सर्वज्ञांनी नाही केलं. पहिले सर्वज्ञांनी सर्वज्ञांना जे सांगायचंय ते त्यांनी आचरण करून दाखवलं. पहिले सर्वज्ञांनी आटन करून दाखवलं, मग सांगितलं आटन करावे. पहिले सर्वज्ञांनी विजन केलं, मग सांगितलं विजन करावे. पहिले सर्वज्ञांनी भिक्षा मागितली, मग सांगितलं की भिक्षा कशी मागावी, भिक्षा कशी करावी. सर्वज्ञांचे जे बोलणे आहे, सर्वज्ञांचे जे चालणे आहे, सर्वज्ञांचा जो विचार आहे तो सर्वज्ञांनी पहिले करून दाखवलेले, कृती करून दाखवलेली आहे आणि मग सर्वांना सांगितलेलं आहे. पण ज्यावेळेस आपण बोलतो, ज्यावेळेस आपण करतो, आपण करतो वेगळं आणि बोलतो वेगळं. पण जेव्हा सर्वज्ञांना हा समाज अंधकारातून दूर करायचा होता, सर्वज्ञांनी अनेक लीळा केल्या, अनेक समाज प्रबोधन केले, सर्वज्ञांनी निरूपण केलं. ज्या निरूपणानं सर्व भक्तिजन जमा झाले, प्रत्येक जीवाचा उद्धार झाला, प्रत्येक जीवाचा उद्धार होत आहे आणि पुढे होणारच आहे. कारण कोणत्याही धर्मामध्ये, कोणताही धर्म जर असला तर त्या धर्मामध्ये पुढे कसं जायचं, मागे कसं जायचं आणि सत्य, शांती, समभाव हा प्रत्येक धर्मात सांगितला गेलेला आहे. सर्वज्ञ आपल्याला हेच सांगतात.
की तू जो आचरण आचरण करत आहे त्या आचरणामध्ये सत्यता, शांती आणि तुझा जो आचार आहे तो तो पराकोटीला पोचवणार आहे. कारण जेव्हा सर्वज्ञ महाराष्ट्रामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर स्वामींनी सर्वांना आधी ज्ञान नाही सांगितलं. सर्वज्ञांनी समाज पाहिला. आधी समाज कसा आहे, समाज कसा आहे हे पाहिलं. समाज पाहिल्यानंतर स्वामींनी हळूहळू लीळा लीळा केल्या आणि लीळा केल्यानंतर स्वामींनी निरूपण केलं. जेव्हा सर्वज्ञ सर्वज्ञ एका गावात आले आणि गावात आल्यानंतर उकिरडा होता, उकिरड्यामध्ये स्वामी पौडलेले होते. स्वामी म्हणतात, बाई ते शहाळे दिवस, कुत्री व्यालेली होती आणि ते पिल्ले घेऊन ती निघून गेलेली होती. त्यांचा तो खोपा, त्यांचा तो खड्डा, त्यामध्ये स्वामींनी निद्रा केली आणि सकाळ झाली. सकाळ झाली असताना बाया आल्या गावातल्या, राख घेऊन स्वामींच्या अंगावर टाकली. स्वामी म्हणाले, बाई ते शहाळे दिवस, थंडी वाजत होती, थोडस बरं वाटलं. आणि सूर्य उगवल्यानंतर स्वामी म्हणतात, स्वामींची आता झोप झालेली आहे आणि स्वामी उठले, स्वामी निघाले. गावाकडचे लोक बसलेले आहेत, ओट्यावर बसलेले आहेत. स्वामी दिसले आणि लोक म्हणतात, अरे उकिरड्यातून माणूस जन्माला आलाय. 25 27 दिसरी भीतरी दिसे ते वय. 25-27 वर्षाचा माणूस कसा उकिरड्याने जन्माला घातलाय? उकिरड्यामध्ये माणसाचा जन्म होऊ शकतो का? आणि दाढी मिशी असलेला माणूस उकिरड्याने कसं जन्माला घातले? लोकांनी सांगितलं, गेले पंडिताकडे गेले, ब्राह्मणाकडे गेले, सांगितलं आज मोठं गावाला संकट आलेलं आहे, एका उकिरड्यामध्ये माणसाने जन्म घेतलेला आहे. ब्राह्मण म्हणे खूप मोठं संकट आले, वर्गणी गोळा करा, जमा करा आणि पंगत करा. ते म्हणतात भंडारा करा, भंडारा करा, सर्वांना जेवू घाला. उकिरडा साफ केला, पैसे गोळा झाले, वर्गणी झाली. वर्गणी झाल्यानंतर ज्या दिवशी कार्यक्रम सर्व जेवायला आले त्याच दिवशी एका जोगिनीने स्वामींना विचारलं, आज तुम्हाला जेवायला नाही जायचं काय? स्वामी म्हणतात कुठे जायचं?
गावावर खूप मोठं संकट आलेलं आहे, त्यानिमित्ताने आज गावात जेवण आहे, तुम्हाला जेवायला नाही जायचं का? स्वामी आले, बसले, जेवण केलं. स्वामींना हे सांगायचं की ते अंधश्रद्धेमध्ये किती अंधश्रद्धेमध्ये माणूस आहे. त्या अंधश्रद्धेपासून समाजाला दूर करण्यासाठी स्वामींनी हे तत्वज्ञान सांगितलं. स्वामींनी जीवाचं चिंतन केलंय. अजून खूप काही अंधश्रद्धेच्या लीळा आहे. किती अंधश्रद्धा आहे बघा बरं समाजामध्ये. एक साधू होता आणि तो साधू काय करायचा? चमत्कार दाखवायचा. आता तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहित आहे, जिथे चमत्कार तिथे नमस्कार, हे सर्वांना माहित आहे. गुटखा सिद्धी कोणाजवळ होती? विष्णुस्वामी. विष्णुस्वामी जवळ होती. तर स्वामींनी अंधकारामध्ये समाज पाहिला, विष्णुस्वामी जवळ गुटखा सिद्धी होती. आता साधू महात्मे म्हटल्यावर काहीतरी पैसे येण्यासाठी काहीतरी करावंच लागेल की नाही? विष्णुस्वामी होते, पंडित होते, सामर्थ्यवान होते आणि त्यांच्याकडे एक गुटिका सिद्धी होती, एक वनस्पती होती. ती जेव्हा ते तोंडात टाकायचे तेव्हा गगनामध्ये, आकाशामध्ये उडायचे आणि उडत असताना ते काय करायचे, जे घर आहे, जे लोक आहेत त्यांचे भांडणं ऐकायचे, जायचे एखाद्याच्या घरी, रात्री ते काय जेवतात ते पाहायचे, काय भांडणं चालू आहे पती पत्नीचे, नवरा बायकोचे काय भांडणं चालू आहे ते पाहायचे आणि सकाळ झाल्यानंतर ते त्यांच्या घरी जायचे आणि सांगायचे, तुम्ही भांडणं करत होता, तुम्ही आज हे खाल्लं, तुम्ही असे बोलले, तू त्यांना तशी बोलली. हे सांगितल्यानंतर त्यांना वाटायचं हे खूप सामर्थ्यवान पुरुष आहे. मग त्यांना ते देव समजायला लागले. असे खूप मंडळी गावातले गोळा झाले. गावातले गोळा झाल्यानंतर आता त्यांनी सांगितलं, मी आता स्वर्गात जाणार आहे, देवाकडे जाणार आहे. ज्यांना ज्यांना देवाकडे चिठ्ठी पाठवायची त्यांनी माझ्याकडे चिठ्ठी लिहून आणा. आता गावातले सर्व लोक म्हणाले, माझी चिठ्ठी देवापर्यंत घेऊन जा, माझी चिठ्ठी देवाकडे घेऊन जा. सर्वांच्या लाईनी लागल्या.
सर्वांनी सांगितलं, माझी चिठ्ठी वर ठेवा, मी अजून पैसे देतो, माझी चिठ्ठी वर ठेवा, देवाला दिसली पाहिजे माझी चिठ्ठी. सांगितलं आणि सांगितल्यानंतर विष्णू स्वामींनी त्या चिठ्ठ्या सर्व घेतल्या. हे लीळा चरित्रामध्ये नाही. आणि सांगितल्यानंतर विष्णू स्वामी उडाले, आकाशात उडाले, आकाशात भरारी घेतली. आता सर्व लोक पाहतायत, विष्णू स्वामी उडत आहेत आणि खालून लोक आवाज देतात, विष्णू स्वामी माझी चिठ्ठी देवापर्यंत पोहोचवा, माझी चिठ्ठी देवापर्यंत पोहोचवा. आणि हे सांगितल्यानंतर आता कोणाकोणाला सांगायचं, तुमची चिठ्ठी पोहोचली, तुमची चिठ्ठी पोहोचली. आता सर्व लोकांनी सांगितलं. आता विष्णू स्वामी आकाशात उडत आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहे, वाळवंट आलं, वावटळ सुटलं आणि त्या वावटळामध्ये विष्णू स्वामी सापडले. त्या धुळीमुळं त्यांच्या नाकात धूळ गेली आणि जी गुटिका सिद्धी होती ती खाली पडली. आता खरं म्हटलं तर ते सामर्थ्यवान पुरुष नव्हते. सामर्थ्यवान पुरुष नसल्यामुळं गुटिका सिद्धी खाली पडल्यामुळं ते विष्णुस्वामी खाली आले आणि ते म्हणतात, ते बरं झालं पाण्यात पडले, जर खडकावर जर आपटले असते तर त्यांचं एक एक हाड सुद्धा आपल्याला गोळा करावं लागलं असतं, असं ते म्हणाले. असं सांगायचं जर म्हटलं तर स्वामींच्या खूप लीळा आहेत, ज्या सांगता सांगता दिवस जातील. लीळा चरित्राला 1000 पानं आहे, एक पान जरी सांगितलं तर 1000 पानं जातील आणि त्याचे अर्थ सांगायला गेलं तर खूप काही आहे. लीळा चरित्र एक आणि त्याचे अर्थ सांगणे एक, म्हणजे दोन पुस्तकं 2000 पानं होतील. त्यामुळे खूप काही न सांगता, पण सर्वज्ञांना जे काही सांगायचं आहे ते सांगतात. तुझ्याकडे जेवढं ज्ञान आहे, तुझ्या वयामध्ये आला, तुझ्याकडे जेवढं आहे त्यालाच घेऊन तू पुढे चाल. कारण ज्ञान सांगणारी माणसं कमी, आचरणारे कमी आहेत. ज्ञान सांगणारे जास्त आहेत, आचरणारे कमी आहेत. कारण आपण जर पाहिलं तर आत्ताच्या काळामध्ये सांगणारे लोक जास्त आहेत, ऐकणारे कमी आहेत, आचरणारे त्याहून सुद्धा कमी आहेत. आणि ज्यावेळेस मला वाटतं नवरात्रीच्या 5 दिवस आधी हे नियोजन केलेलं आहे, कारण कोणीच उभं होत नव्हतं की नाव द्यायला कोणीच तयार नव्हतं. आणि जर आज कोणी नाव दिले नसते तर आज शारदीय व्याख्यानमाला बंद पडणार होती. खरं म्हटलं तर पहिले कोणीच नाव देत नव्हतं, मग हळूहळू आले. जसं गावाला जायचं असलं पहिले सगळेच तयार होतात, मग हळूहळू म्हणतात नाही नाही मला यायचं बुवा, आता नको आता नको. मग हळूहळू 100 जण जर असले तर त्याच्यातले 50 तयार होतात, 50चे 25, 25चे 5. पण आता इथं 100 जण तयार झाले, 100 मधले 50 आले आणि 50 ते तसेच राहिले, त्याच्यामुळे बरं झालं. नाहीतर शारदीय व्याख्यान मला तर वाटत होतं होणार नव्हते. असो तरी शारदीय व्याख्यान मला कशासाठी घेण्यात आलेली आहे? इथला माणूस, इथला प्रत्येक वक्ता हा मोठा व्हावा आणि बाहेर जाऊन त्याने समाज प्रबोधन करावं, हा या शारदीय व्याख्यानमालेचा उद्देश आहे. पण खरं तर म्हटलं तर शारदीय व्याख्यानमाला ही वर्षातून एकदाच येते आणि वर्षात एकदा बोललेला माणूस हा बाहेर जाऊन समाज प्रबोधन करण्यात कमी पडू शकतो. आणि जेव्हा सभा येते, कोणाची संन्यास दीक्षा असतो, कोणाचा पंचावतार असतो, तेव्हा मला तर वाटतं नवीन नवीन वक्त्यांनी त्यात सहभाग घ्यावा, कारण ही शारदीय व्याख्यानमाला वर्षातून एकदा येते आणि वर्षातून एकदा आलेली शारदीय व्याख्यानमाला प्रत्येक माणूस एकदाच बोलणार. वर्षातून एकदा बोलणारा माणूस पुढं कसं जाऊ शकेल? पण जर सभेमध्ये, दीक्षेमध्ये, पंचावतारामध्ये जर बोलण्याची प्रत्येकाला जर संधी मिळाली तर इथला माणूस हा पुढे जाऊ शकतो आणि पुढे जाऊन आचार्य श्री मामाजींचे हा नाव कमवू शकतो. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.